नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आज पण माझ्या क्लिनिकमध्ये कमीत कमी 10पैकी 2 पेशंट तरी 70 ते 80 वर्षाचे पेशंट येतात आणि खास त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, की प्रत्येकाला लैंगिक इच्छा असतेच आणि लैंगिक इच्छा जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत राहतेच. जेव्हा तो मी त्यांना सांगतो की डॉक्टर साहेब, ते पेशंट विचारता की डॉक्टर साहेब मला आराम पडेल का, मी म्हणलं 100% तुला आराम पडेल. कारण की जेव्हा तुम्ही माझ्या क्लिनिकची पायरी चढून आलात याचा अर्थ असा आहे की तुमच्या माइंडमध्ये तुमचे सेक्च्युअल डिझायर, ज्याला मी लिबिडो म्हणतो, ती स्ट्रॉंग आहे आणि तुमची अजून पण करायची इच्छा आहे, हे एक पॉझिटिव्ह पॉईंट तुमच्यामध्ये आहे. पण तुमचं वीक हृदय किंवा वयानुसार तुम्हाला कमजोरी आलेली आहे, त्याच्यावर आपण चांगल्यात चांगला औषधोपचार करू, चांगल्यात चांगलं औषध देऊ आणि त्यांना आपण चांगलं चांगलं बेनिफिट द्यायचा प्रयत्न पण करतो. तर मित्रांनो, अशी बरीच माझे रुग्ण असतात की त्यांना वयाच्या 70व्या 80 वर्षाच्या वयामध्ये पण 15 दिवसातून एक का नाही पण त्यांना इंटरकोर्स करायची इच्छा होते, पण खरोखर इंद्रियाच्या रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं किंवा हृदय वीक असल्यामुळं त्यांना नपुसंकता आलेली असते. आणि त्यासाठी आज मी तुम्हाला एक त्यांच्यासाठी एक घरगुती उपाय सांगत आहे जो तुम्ही सगळे करू शकतात. असं काही नाही फक्त वयस्कर लोकांसाठीच हा फॉर्म्युला आहे की साधं सिंपल तुमच्या किचनमध्ये असलेले एक पाच सहा किसमिस घ्या, ज्याला मनुका म्हणतो आपण. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये टाका, 1 चम्मच शहद टाका, त्याच्यामध्ये 2 लवंग टाका आणि 2 ते 3 लसणाच्या जे फाका असतात सोललेल्या त्या टाका आणि याला चांगलं कुटून, चांगलं एकदम कुटून त्याची पेस्ट तयार करा. आणि रोज रात्री संबंध करण्याच्या अगोदर एक 3 ते 4 तासा अगोदर जर ही पेस्ट जर तुम्ही घेतली तर कुठं न कुठं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला वाढण्यास मदत होईल, तुमचं हार्ट चांगले रक्तपुरवठा पाठवेल, तुमचं माइंड चांगलं काम करेल. आणि कुठं न कुठं हा जो मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला हा विना औषधी तुम्हाला चांगलं चांगलं बेनिफिट देऊ शकतो. छोटे मोठे फॉर्म्युले असतात, मी माझ्या प्रत्येक पेशंटला सांगत असतो आणि त्याचे जे रिझल्ट सांगतात ते रिझल्ट चांगले पॉझिटिव्ह सांगितल्यानंतरच मी तुमच्यासमोर या व्हिडिओद्वारा तसेच तसे हे फॉर्म्युले ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, मनुका तुमच्या घरामध्ये आहे, शहद तुमच्या घरामध्ये आहे, लवंग तुमच्या घरामध्ये आहे आणि लसूण घरामध्ये आहे. हे चारही पदार्थ चांगले पिसून चांगली त्याची पेस्ट करून संबंध करण्याच्या अगोदर 3 ते 4 तासापूर्वी ही पेस्ट खाऊन घ्या, तर हे चांगला viagra सारखाच रिझल्ट तुम्हाला देऊ शकतील आणि तुमच्या इंद्रियामध्ये चांगली ताठरता येऊ शकते. आजमावून बघा, नंतर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.